एकच मंत्र SRT तंत्र.
तंत्र तन देई धन.
बिलकुल तन देई धन.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण ज्या व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत त्यांना तर ओळखीची काही गरज नाही, कारण की जर जे शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवर याच्या आधी कधी व्हिजिट केलं असेल तर ते तर यांना ओळखणारच. पण जे शेतकरी शून्य मशागत तंत्रज्ञान तसंच SRT या विषयामध्ये किंवा या पद्धतीमध्ये इंटरेस्टेड ठेव इंटरेस्ट ठेवतात त्यासुद्धा शेतकऱ्यां शेतकरी बांधवांना यांची कुठेतरी थोडीफार ओळख असेलच. तरी पण जे शेतकरी आपल्या चॅनलवर चॅनलला नवीन व्हिजिट करतात त्या शेतकऱ्यांसाठी सर तुम्ही एकदा थोडक्यात आपला इंट्रोडक्शन देऊन द्या.
नमस्कार, मी उमेश गोविंदराव पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ येथील शेतकरी आहोत.
तर मित्रांनो, याच्या आधी आपण पावसाळ्यामध्ये जेव्हा पराठीची टोबणी झाली होती आणि पराठी एखादी महिन्याची असेल आणि तसेच सोयाबीनची सुद्धा पेरणी होऊन सोयाबीन एखादी महिन्याचं असेलच, तेव्हा आपण यांच्या शेतीला व्हिजिट केलं होतं आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. तर खूप साऱ्या शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की यानंतर या पिकाचं नियोजन कसं केलं, पराठीचं नियोजन कसं कस कशा पद्धतीने करण्यात आलं, तसेच आपल्या कपाशीला खरंच या पद्धतीमध्ये उत्पन्न किती होते, पारंपरिक शेतीपेक्षा जास्त झालं, सोयाबीनची काय व्यवस्था झाली, या खूप सारे असे प्रश्न येत होते की पूर्णपणे माहिती दे देणार का शेवटपर्यंत. पण मी मधामध्ये म्हणजे हे पूर्ण माहिती व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर अपलोड करू नाही शकलो, म्हणून आज आपण पुन्हा आलेलो आहोत आणि सध्या आपण तोच प्लॉट आहे. सर्व आपण जे याच्या आधी पावसाळ्यामध्ये व्हिडिओ काढला होता तेच सर्व त्या सर्व प्लॉटची आणि सर्व गोष्टीची माहिती जाणून घेणार आहोत की याबद्दलचं नियोजन कसं झालं त्यानंतर आणि उत्पन्न किती आलं, पारंपरिक शेतीपेक्षा जास्त आलं कमी आलं, या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तेव्हा पराठी एका महिन्याची होती, म्हणजे जेमतेम पराठीला पात्यासुद्धा नाही आलता, कचरा खूप होता पराठीत.
एक एक ते दीड फुटाची होती. नाही, हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही नियोजन कसं केलं, म्हणजे त्याच्या बाद एका महिन्याच्या बाद ते सर्व सांगा तुम्ही.
आपण या पराठीला तुम्ही आपला जो व्हिडिओ झाला त्याच्यानंतर आपण तिथे तणनाशक मारलं होतं ग्लायसोफेट ग्लायसोफेट आणि कॅनोरा घेतलं होतं त्याच्यामध्ये.
हम्म. हा, ग्लायसोफेट. हम्म.
म्हणजे आपण तिथे ज्वारी लावली होती त्या प्लॉटमध्ये कॅनोरा नावाचं तणनाशक घेतलं होतं.
हा, कॅनोरा. हो, कारण की ज्वारी हे ग्लायसोफेटनं मरण मेली नव्हती, पूर्ण भाजली नव्हती म्हणून.
म म हां हां त्याच्यामुळे तर कॅनोराने त्याचा पूर्ण रिझल्ट भेटला.
हा,
त्याच्यानंतर त्याला आपण पासष्टव्या दिवशी एक खताचा डोस दिला.
पासष्ट दिवशी कोणतं कोणतं खत सर?
दिवशी एक खता दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, एक बॅग.
दहा एकरी किती बॅग? एकरी फक्त एक बॅग,
चार एकराचा साडेतीन एकराचा तो प्लॉट आहे आपला ज्वारीचा, तिथे पहिलं आणि शेवटचं, पहिलं आणि शेवटचं हे म हां एकच एकच बॅग.
म्हणजे ते खत फक्त पहिलंच खत होतं का? पहिलं आणि शेवटचं, म्हणजे एकच दाव खत दिलं ते पण एकरी एकच बॅग, एकरी फक्त एक बॅग. म्हणजे पारंपरिक शेतीमध्ये आपण एक खताचा डोस म्हणलं तरी आम्ही मीच पारंपरिक शेती करतो तर एकरी दोन बॅग देतो आणि तीन ते चार वेळा खत देतो आम्ही. चार तर वेळा चांग द्यास लागते, आप द्यास लागते.
पारंपरिकमध्ये चार वेळा द्यावंच लागते, कारण बाजूचा शेतकरी देते तर आपल्याला द्यावंच लागते. मग याच्यामध्ये खत हे ह्या पाला पाचोळ्यानं देऊन ठेवलेला आहे पहिले.
फक्त हां, म्हणजेच एस आर टी पद्धत म्हणजे हेच फायदा सेंद्रिय कर्ब.
फायदा हा जितका जास्त कचरा तण समजाचं तेवढा जास्त यायला आपलं रासायनिक खत लागत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि रासायनिक खत कमी दिल्यामुळे येणारे जे रोग आहे, मावा, तुडतुडता, पांढरी माशी, हे कुठेही जास्त असल्यामुळे फवारणीचा खर्च सुद्धा तीनच झालेला आहे, तीनच झाले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. फवारणी सुद्धा तीनच झालेल्या आहे.
आत्ता आठ दिवसा अगोदर आपण एक फवारणी चौथी घेतलेली आहे.
म्हणजे आता एक चौथी फवारणी घेतली, म्हणजे ते काय म्हणजे मागून पात्या ह्या घेण्यासाठी त्याला म्हणजे चौथी फवारणी घेतली.
हम्म, ते आता मागून पाहते आहे. हां, पात्या बोंड घेण्यासाठी आता एक चौथा आपण फवारणी घेतली, ते सुद्धा कमी पैशाची डेनिटॉल
नाही, तुम्ही एकरी म्हणता म्हणजे तुम्ही ज जेव्हा आपण व्हिडिओ काढला होता एकरी म्हणजे नाही एकरी म्हणतो का एका महिन्याची आपली पराठी होती, त्याच्यानंतर दहा पंधरा दिवसानं तुम्ही खताचा एकच डोस दिला, त्याच्यानंतर खत
पराठी होती. हां हां, त्याच्या दहा पंधरा दिवसानंतर, त्याच्यानंतर वीस पंचवीस दिवसानंतर पासष्टव्या दिवशी दिला आपण एक बॅग.
वीस पंचवीस फक्त एकरी एक बॅग असा खताचा डोस दिला. तर सर याच्यामध्ये तुम्ही किती याचे घेतले आतापर्यंत?
आता याच्यातला एक याचा झालेला आहे, एकच झालेला.
एकच याचा झालेला आहे.
आता दुसरा तुम्हाला फुटून दिसत आहे आणि बोंड पण आहे.
हम्म.
हे एकरी आपल्याला आठ क्विंटल निघालेला, आठ क्विंटल निघलेला आहे.
एकरी आतापर्यंत आठ क्विंटल निघाला. अजून याच्या बाद किती निघू शकते असं तुम्हाला वाटते?
आता तुम्हाला दिसते त्या दृष्टीने पाहाल तर ते अजूनही तेवढाच निघते, पण कमी जरी झाला समजा आठ झाला, सहा झाला तरी चौदा होतो, पण बारा तेराच्या खाली ॲव्हरेज येत नाही, येणारच.
हो, आमच्या तरी मत हम्म. हम्म. नाही, म्हणजे बारा तेरा येणारच.
आणि आताही तुम्ही शेवटची बोंड फोडून पाहाल तर त्याच्यात बोंड अळी नाही.
आणि तस हम्म.
नाही तर बरेच प्लॉट मराठवाड्यातले की आपल्या भागातले बऱ्याच लोकांच्या प्लॉटमध्ये, आणि एक पाणी पण दिलेलं आहे, पाणी पण दिलेलं आहे,
दिसणार नाही आपल्या भागातले. हं. तुम्ही पाणी पण दिलं आहे. आता खूप साऱ्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे का पाणी दिलं मागून तर बोंडळी येतेच येते, मागून पाणी तर जाऊ द्या, म्हणजे पाणी झालाय सुद्धा वरचा, तर असं म्हणते का आता पाणी झाला बोंडळी येणार बा, पण तुमच्या प्लॉटमध्ये अजूनही बोंडळी नाही.
बोंड अळी नाही. तुम्ही फोडून पहा, तुम्ही तुम्हाला कुठलाही बोंड, कोण्याही पराठीचं कोणतंही बोंड फोडा,
हम्म. म्हणजे बोंडळी नाहीच आहे. याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणता वेगळा फवारा गिवारा घेतला का हे फक्त हं.
फवारणीच नाही केली जास्त.
फवारणी नाही, म्हणजे फक्त बोंडळी न याचं हम्म, हम्म.
ओरिजिनल हे सगळे जे जमीन जमीन सुपीक करून ठेवली ना आपण, त्याची ताकद हे आहे.
म्हणजे बोंडळी न याचं कारण तुम्ही ते समजता.
बस आम्ही ते समजतो नाही आली.
हम्म.
आणि माझ्याकडे सगळ्याच व्हेरायटी आहे, त्याच्यामुळे कोणातरी व्हेरायटी या लागत होती.
हम्म. सर तर तुम्ही आता आपण ज्वारीमध्ये लावली होती, ते कोणती व्हेरायटी होती? म्हणजे ते सर्वात एक कचऱ्यामध्ये लावलेली एक असं होतं का, एक वेगळीच ओळख भेटली होती त्या त्या प्लॉटली आपल्या एस आर टीमध्ये ग्रुपमध्ये सुद्धा एक वेगळीच काय ज्वारीमध्ये कचरा खूप होता आणि तिच्यामध्ये पराठी खूप लोक व्हिजिट व्हिजिट सुद्धा करत होते का हे पुढं का झालं बा, त्या प्लॉटबद्दल सांगा बरं, ते कोणती व्हेरायटी होय आणि तिथं उत्पन्न किती झालं?
हो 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 हम्म. हम्म. तिथं तीन व्हेरायटी होत्या, एक पंगा होती, एक रुद्राक्ष म्हणून आहे ते होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे समजा ना जनरल व्हेरायटी मी महत्त्व देतच नाही, जे असली ते चालून घ्यायचं.
देतच नाही. हम्म.
आणि फक्त ते आपलं नियोजन आणि त्याच्यात जो कचरा होता किंवा ते ज्वारी आपण मधातच टाकली होती एका सा याच्या एक सारणी आड आपण ज्वारी टाकली होती, ते पूर्ण कुजून त्याचंच खत आपल्याला त्याचे भेटलं.
हम्म. हम्म. हो, ज्वारी होती, ज्वारी. हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला रासायनिकचा खर्च करायची गरज
खूप सारे शेतकरी तर हसत होते का इथं टोबण कसं होऊ शकते बा, तुम्ही सांगत होते.
हो हो तो हा म्हणजे बरोबर ते पा पारंपरिक शेती करणाऱ्याला तो दृष्टिकोन बदलणं भाग आहे.
<laughs>
आता आपल्या जोपर्यंत स्वच्छ शेती करू तोपर्यंत हे रोगराई आपण घेऊन चालू बिना कचऱ्याची.
तर हम्म. स्वच्छ म्हणजे बिना कचऱ्याची, बिलकुल टाप टीप दिसणारी.
आप बिलकुल बिलकुल टापटी पाहिजे. आपल्या याच्यात फक्त कचराच दिसेल.
तर तिथं तिथं किती झाला एकरी कापूस तुम्हाला?
तिथं सात क्विंटल एकरी निघलेला आहे आणि पुन्हा त्याच्यापेक्षा तेवढाच निघेल, जास्त निघेल.
म्हणजे दहाच्या वर तर होणारच होणार.
टोटली जेवढे क्षेत्र आमचे वेगळे वेगळे समजा छोटे छोटे हे तर सगळ्यामध्ये दहाच्या बाराच्या वरच ॲव्हरेज जाईल
हम्म हम्म हम्म. तिथं तुम्ही ज्वारी होती, ज्वारीच्या नंतर पराठी, आणि या प्लॉटमध्ये काय होतं म्हणजे सोयाबीन होतं, सोयाबीनवर आता पराठीची इथं पण तेरा चौदाचा ॲव्हरेज येऊन जाईल.
पराठी. इथं सोयाबीन होतं पराठी. हां, तिथे बाकी याच्यात सो पराठी होती, तिथं सो सोयाबीन होतं, आता तिथे चना.
आता तिथं चना आहे.
हां, पीक फेरफालट महत्त्वाची.
हम्म हम्म.
आणि दरवर्षी तुम्ही पिकं घ्या, पावसाळी दुसऱ्या दिवशी टोबतपर्यंत अगोदरच्या दिवशीपर्यंत हे पीक घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
आणि तिथं तणनाशकाचे फवारे की म्हणजे आपण जेव्हा व्हिडिओ कव्हर केला होता एक महिन्यात, तेव्हा तुम्ही एकच वेळा तणनाशक मारलं होतं, एक तणनाशक मार, त्यानंतर तुम्हाला किती तणनाशक?
हो, मारलं एक झालं. दोन तीन तणनाशक, तीन फवारे, एक खत.
दोन,
चौथा फवारा आता झाला त्या दिवशी.
म्हणजे तो पण वरचा झाला अळीसाठी, म्हणजे तणनाशकाचे फक्त तणनाशकाचे तीन फवारे.
हां, वय हां, तणनाशक तीनच तीनच लागले तीनच लागले. आता काही काही पारंपरिकमध्ये कसं झालं, आपण डवरतोय, तणनाशक मारतो, मी एक तणनाशकाचा लेअर तयार करतो, तीन दिवसांनी भाड्याचा आऊत सांगून तो लेअर फोडून टाकतो, पुन्हा कचरा येणार, पुन्हा तणनाशक, पुन्हा डवरा येतो, हे झंझट खतम.
हा हम्म. तणनाशकही मारतो. हम्म. पुन्हा कचरा येते. <laughs> पुन्हा म्हणजे डवरणी, फक्त डवरणी तर बिलकुलच नाही, म्हणजे मशागतच नाही करायची आहे.
नाही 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 तो चार वर्ष झाले त्या गोष्टी, तो विषय आपला क्लोज झाला.
हम्म. तरी पण असं म्हणजे वाटत नाही का इथं म्हणजे डवरणी नाही तरी पण कचऱ्याचं नियोजन बरोबर आहे.
हम्म बिलकुल.
आता खूप सारे शेतकरी काय म्हणते, जर आपण तणनाशकच मारलं, डवरलं नाही, पुढं कचरा येणार बा, आणि मग मजूर नाही भेटणार बा, मजूर म्हणून त्या कचऱ्यात आम्ही कापूस कसा यायचा, असे काही प्रश्न म्हणजे आहे पारंपरिक शेतकऱ्याचे.
हम्म. ते प्रश्न मलाही आले होते जेव्हा सुरुवातीला त्या ज्वारीच्या ह्याच्यामध्ये आपण टोबन केली, मशीन चा मशीन चालत नव्हती, कारण आपले ज्वारीचे कोमटी उभे होते, त्याच्यात हे मशीन हँडफ्रूट सीडर चालत नव्हतं.
हम्म. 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 हम्म.
तर मजुराच्या हातानं जे आपण टोकन केली ते मजूरसुद्धा मला म्हणे आम्ही कापूस वेचायला येणार नाही, कारण एवढा कचरा.
तो पण का नाही तेच.
पण जेव्हा ते येत गेले तर आनंदान कापूस वेचला, भारी भरला आणि उद्यापासून पुन्हा वेचणं चालू आहे.
हो. हम्म. म्हणजे जे त्याची रोजी होती ते जास्तच पडत होतं.
हम्म. जास्तच पडली.
न कापूस अजूनही म्हणजे बोंडअळी नाही, किडीक नाही, न असं स्वच्छ असा कापूस वाटते, असा डायरेक्ट म्हणजे असा हातात.
तुम्ही कोणताही बोंड कोणताही बोंड पाहिलं तर हे हां पाहू पाहू शकता, कुठेच काही नाही.
हम्म. बिलकुल म्हणजे असा जो पहिला वेचा आहे, पहिला वेचा जसा येते मजूर खुशीने येते, पहिला वेचा याचा नाही का,
हम्म. हा बिलकुल, आपल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेचाल बिंदू येणार.
म्हणजे हा तुमचा दुसरा याचा आहे तरी पण असं वाटते बिलकुल असं अचानक असं सर्व निरोगी बोंड वाटते असं येताना नाही का, आता चिकट येते बोंड म्हणजे.
हम्म. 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 हो हो, इथं कुठं नाही, तुम्ही कोणताही बोंड काढा चिकट आणि त्याचं लुचकं कुठंच नाही.
हम्म. पूर्ण असं. हम्म.
आपण ज्याला म्हणतो का डिकून राहते ते लुच, हां हे जे लुचकं आहे याच्या हां हम्म, ती आता आहे आपली डिसेंबर महिन्यात.
हा तेच. हा ल डिकून राहते बा, ते अजिबात डिकून नाही राहत, म्हणजे डायरेक्ट पहिल्या याचाची जे कंडिशन असते ते कंडिशन अजूनही आता आहे डिसेंबर महिन्यात. अजून तुम्हाला वाटते का अजून इथं आठ क्विंटल कापूस येणारच येणार?
हो, मला तर वाटते, पण तुम्हाला दिसते.
हो न अजून तुम्ही जे म्हणता का बोंडअळी नाही आली, हे एक सर्वात मोठं कारण आहे.
हम्म हम्म हम्म.
तर बोंडअळी
बोंडअळीसाठी आपण ट्रायल घेऊ इथंच जाग्यावर.
नाही आहे, यामध्ये कोणतीच अळी नाही अजून आहे, म्हणजे
अळी नाही ना, कापूस हे पूर्ण हे निघलेले.
अजूनही आता पुढच्या दहा पंधरा दिवसात फुटणार बोंड आहे, असंही नाही का ते आता म्हणजे आताच आहे बा.
हां हो. त्यामुळे बोंडअळीचा विषय नाही याला.
आता याच्यासाठी तुम्ही शेवटची फवारणीमध्ये काय घेतलं का, म्हणजे फक्त सर्वात कमी पैशात डेनिटॉल, हम्म.
डेनिटॉल फक्त घेतलं कमी पैशाचं, ख सर्वात कमी पैशाचं डेनिटॉल.
फक्त म्हणजे अळीचं नियोजन करण्यासाठी.
आता एक एक दोन फवारे आता याच्या पुढं होईल, जे मावा तुटवा आता पांढऱ्या माशी कुठं आलेल्या आहे ते याच्यासाठी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बाकी असा खर्च कोणता नाही.
आता जर हम्म.
आणि आता हे पीक काढायचं आणि पुन्हा याच्यात तिळाची तयारी करायची.